हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं चाललाय बरं का स्वयंपाक भावा बहिणींनो. आज हाटीव भाजी करती शापू चुक्याची, पालक, शापू, चुका आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्यात. तर आज जरा लय टेन्शनमध्ये होती जरा भावा बहिणींनो, त्याच्यामुळं मी काय परत दोन अपूर्वाचा व्हिडिओ टाकला, परत काय मग व्हिडिओ बनवलंच नाही तर मी आणि टाकलं नाही. आज माझं कशावरच मन लागत नव्हतं, झोपली होती मी, काय करणार, झोपली. त्यात तुम्हाला सांगते, आज नवऱ्याबरोबर मी दवाखान्यात गेली नाही. त्याचा तोच गेलता एकटा नवरदेव आणि आला, ती आपलीच गाडी घेऊन गेलता, गाडीसुद्धा नेली नाही. म्हणजे एवढा आखूडपणा आहे. ती गाडी चालत नव्हती नीट तरी ती गाडी घेऊन गेलता. नवऱ्याबरोबर मी दवाखान्यात आज गेले नाही. लय जीवाला वाईट वाटलं बरं का माझ्या, की मी दवाखान्यात नवऱ्यासंग गेली नाही. आणि तुम्हाला सांगते, काय करणार, एक एक दिवस माझ्या जीवाला वैतागच येतोय तसा. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगते, मला एवढं म्हणजे कठोर मन मी करत नाही एकतर. माझ्या जीवाला असं वाईट वाटतं, लय वाईट वाटतं. आता तुम्हाला सांगते, ज्यावेळेस नवरा दवाखान्यात गेला, माझ्या जीवाला वाटत होतं की मी बी जावं, पण तरी पण मी नाही गेली. कंट्रोल केलं स्वतःला आणि नाही गेली. त्याच्यात तुम्हाला भाऊ बहिणींनो विषय असा झाला की दवाखान्यातून आल्यापासून थोडी माझी तानातान झाली, म्हणजे चालली. आता एवढा संसार सांभाळायचा सोपं नाही, एवढी म्हणजे लेकरं बाळं. आता तुम्ही तर बघितलं होतं पाहुणे रावळे आलेली, त्याच्यामुळं नवऱ्याला काय माझ्याकडून असं म्हणजे जी जखम ही भरायला, जी खायला पियाला ज्या वस्तू आणायच्या, ती काय माझ्याकडून आणणं झालं नाही, ती आणल्या नाही. तर मी म्हणजे खाया पियाचं जरा सध्याच्याला कसं कालवण भाकरीवरच आहे नवरा. मस्त जीवाला वाटत होतं तुम्हाला सांगते की नवऱ्याला घरी गेल्यावर तूप, परत खारका, खोबरं सगळं घेऊन येईन. पण थोडं कसं आहे, माझ्या पण महाग लय झंझटी असल्यामुळं मला जमलं नाही आणायला. पण मी आणीन, माझ्याकडे 10-5 रुपये आलं ना, शिलाई मशनीचं माझं पैसे आलं ना, मी घेऊन येईन खायला प्यायला नवऱ्याला खारी खोबरं. पण मला एवढंच म्हणायचं आहे भावा बहिणीनं, मला मी कधी कधी नवऱ्याचा राग राग करते का करते, ती करतोच तसा नवरा आमचा.
जीवाला इतका वैताग देतो ना, तो सुखाने स्वतः जगत नाही आणि दुसऱ्याला जगू देत नाही. मग आज मला एवढं म्हणायचंय की कळाय पाहिजे की बाबा आपली बायको कुणाचा आधार नसताना एवढं सगळं हँडल करते. आता हो का, स्वतःची तारीफ नाही करायची बरं का, पण ती सांगायला लागलं की वळीला येतंय स्वतःची. आता काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की तू स्वतःची तारीफ, स्वतःचं गुणगाणं करत बसती, पण मी स्वतःचं नाही, माझ्या डोक्याला जे टेन्शन होतंय ना, मला जे करावं लागतंय ना ती मी बोलती. पण त्याच्यात आहे ना तुम्हाला काय सांगायचं, नवरा त्याच्यात मला टेन्शन पण देतो. आता मी यूट्यूबचं व्हिडिओ काढते, ह्या यूट्यूबच्या व्हिडिओला पण भावा बहिणींना टाईमच द्यावा लागतो, ह्याला टाईमच द्यावा लागतो. बिगर टायमाचं कोणतं काम होत नाही. बरं मी करायचं तरी कोणतं कोणतं, एक एक दिवस माझा जीव इतका वैतागून जातो आणि त्याच्यात परत ही नवऱ्याची कटकट माया महाग कटकट कर सोपी नाही ती कटकट, लय डोक्याला टेन्शन. मग मी काय काय टायमाला माझं डोकं आहे ना संतुलन बिघाडतं, त्याच्यामुळं मग मी ही करते. एवढं करून म्हणलं आज तुम्हाला सांगते मी दवाखान्यात नाही गेले, काय एकट्याला जावं लागलं दवाखान्यात, का नाही कुणी आलं? अव ही कसं आहे, जी माणूस साथ देतं ना त्याला माणूस कोलतं, आणि जी साथ नाही देत ना त्याच्या मोहरं मोहरं करतं. असं माझ्या नवऱ्याचं पण काम आहे. आज तुम्हाला सांगते, एवढा दुखलं खुपलं काय कोणाचं आहे, ज्या वेळेस मी सगळ्या गोष्टी आणून दिल तेव्हा सगळं होत आहे. हा, त्यात बी ही सुखाने नाही, नीट खाऊ द्यायना, स्वतः बी खायना आणि मला बी खाऊ द्यायना. नवऱ्याच्या टेन्शनमुळं माझ्या व्हिडिओवर पण परिणाम होतो. काय काय टायमाला मी व्हिडिओ पण बनवत नाही, रागती ग. मला बी वाटतं एक एक दिवस मला पण कुणासाठी करायचंय, जाऊन दे तिकडं, असं म्हणून मी काय काय टायमाला व्हिडिओ बनवत नाही भाऊ बहिणींनो, व्हिडिओ बनवत नाही. झंपरच तुम्हाला सांगते मिशनीवर आता मी 8 दिवस झालं जसं नवऱ्याला लागलंय ना तसं मिशनीवर बसली नाही. अहो काम केलं तरच पैसे येतात, कोण कुणाला फुकाट 1 रुपया देत नाही, ही कळाय पाहिजे. आणि मला पण वाटतंय की मला पण कुणाचा तरी आधार असावा. आता नवरा शेजाचा नवरा चार माणसात लगीन लावून आली नांदायला, नवऱ्याने बी आधार द्यावा असं वाटत असेल माझ्या जीवाला. आता जाऊन द्यायला लागलंय म्हणून. आता ह्याच्यावर मला बऱ्याच भावा बहिणीच्या कमेंट आलत्या की पूनमताई आता दाजीला लागलेला आहे, जाऊ द्या, नका आहे ना टेन्शन घेऊ, तुम्ही पण घेऊ नका आणि दाजीला पण देऊ नका, आणि लागलंय त्यांना थोडा आराम करू द्या. माझं काहीच म्हणणं नाही भावा बहिणींनो आराम करायचा, काहीच म्हणणं नाही, पण आराम करू द्या आणि जबाबदाऱ्या पण सांभाळू द्या.
शेवटी कसं आहे, एकटा माणूस वडून वडून कुठवर गाडा वाढणार आहे? आज तिन्ही लेकरं खाती पिती आहेत, काय म्हण लागत नाही घरात, सगळ्या गोष्टी लागते त्या. काय म्हणून लागत नाही मला सांगा तुम्ही. आज घर खर्च तरी काय सोपा आहे का? आज एवढी महागाई वाढली, एवढा खर्च, दवाखाना आता एवढा मोठा झाला, त्याच्यात अशी पाहुणे रावळे आली, सगळी हँडल करायची, सोपं नाही. वैतागून जीव जातो माझा एक एक दिवस. मी स्वतःकडं मला टाईम म्हणजे ही भेटत नाही स्वतःकडे लक्ष द्यायला, मी स्वतःकडे लक्ष देत नाही, एवढा जीव माझा वैतागतो. म्या कुणाला सांगायचं? हा, मी कुणाला सांगायचं की मला त्रास होतोय म्हणून? मग मला येतं टेन्शन भावा बहिणींनो की बाबा एवढं तुम्हाला सांगते, आज प्रत्येक बायकोला वाटतं की बाबा नवऱ्याचा आपल्याला आधार असावा. आज तुम्ही आजकाल बघताय तुम्ही की बायका नवऱ्यांनी एवढा पैसा पाणी कमवून देऊन सुद्धा नवऱ्यापाशी बायका नांदत नाही त्या काय काय. हा, वायफाट वागणूक वागते त्या, नांदत नाही त्या. एखादा गरीब नवरा भेटला तर त्याचा फायदा घेते त्या. कितीतरी बायका अशा आहेत. हा, आणि चांगल्या चांगल्याला बायका म्हणजे जी जी नोकरीला आहे तर ह्यांना म्हणजे असं चालू आहे का नाही? आणि आज गरीब नवऱ्यापाशी राहणं आणि त्याचा संसार करणं ही पण लय मोठी गोष्ट आहे. स्वतःचं गुणगान आता मला म्हणतील काय काय भाऊ बहीण स्वतःचं गुणगान करते स्वतःचं. आता मला आज एक कमेंट आली, एक कमेंट केली, त्या आयडीला काही नाव नाही, ताई आहे का माणूस आहे मला माहीत नाही. तर तिने मला कमेंट अशी केली की तो संजय काम करत नाही, तू गडी ठेव, गडी ठेव आणि म्हणजे तो तुला पैसे देईल. मग भावा बहिणींनो कसं वाटलं असेल माझ्या जीवाला? आज एवढं घरदार हँडल करती, जीवाला एवढा त्रास करून घेती. आज जर नवऱ्याची आपल्याला साथ असती, जर नवरा माझा 10-5 रुपये चांगलं कमवत असता तर मी सोशल मीडियावर एवढं लोकांचं घेण्या देण्याचं बोलून घेतलं असतं का? अहो, मला पण वाटत असेल की मला पण जीव आहे. ज्यावेळेस लोक वाईट वाईट काय काय काही पण बोलतात त्यावेळेस वाटत असेल की नको आपल्याला असलं, सोडून द्यावं सगळं, असं वाटतं एक एक दिवस मला. <clears throat> तरी पण मी का सोशल मीडियावर काम करते का तर संसार सांभाळायचा आहे मला, आणि मला आधार नाही कुठल्या गोष्टीचा. मी शिलाई मशीन करल तेवढंच आणि ही सोशल मीडिया एवढाच आधार आहे, दुसरा कशाचा आधार नाही.
मग त्या बायाने मला म्हणली की गडी ठेव गडी, पैसे तुला भेटतील. आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, जर एवढं अशी गोष्ट जर करायची असती तर एवढा हलाखीतून दिवस काढला असतं का मी? जी माझ्याबरोबर पहिल्यापासून ज्या अशा घटना घडत होत्या, एवढा हाल काढत होते मी, ती अशा घटना मी म्हणजे सोसलं असतं का, भोगलं असतं का? जी ह्या बाईने मला कमेंट केली तसंच वागून राहिली असती ना. हा, राहिली असती का नसती? तसंच राहिली असती ना. एवढा त्रास घ्यायची गरज नसती ना पडली. आज मी एवढा माझा नवरा मला कधी कधी त्रास देतो, एवढा हाणतो मारतो, आता नाही बरं का, आता एवढ्या ह्याच्यात जरा कंट्रोलमध्ये आहे, पण एवढा हाणायचा मारायचा, मग मला वाटलं नसेल बाई काय ह्या नवऱ्यापाशी आहे, कशाला ह्याच्यापाशी राहायचंय, हा अशा नवऱ्यापाशी कशाला राहायचंय जो आपल्याला एवढाच त्रास देतोय, एवढा हाणतोय मारतोय, नाही ह्याचं कधी आपल्याला काय कुठली गोष्ट माहिती नाही, ह्याच्या रुपयाची माहिती, कशाला अशा नवऱ्यापाशी राहायचंय? जी ह्या बाईने मला कमेंट केली तसंच करून राहिली असती ना मी. हा, पण नाही, आपल्याला जगात आहे ना नाव म्हणजे असं कुणाचं त्या बाबतीत माणसाची म्हण आहे, शिंदळकी आणि लबाडी कधी करू नये माणसाने. देवाने तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, भोलेनाथाने कठीण परीक्षा घेतली तुमच्या पूनमताईची, पण दिलं, सगळ्या गोष्टी दिल्या जी पाहिजे ती, आणि ती बी स्वतःच्या कष्टावर दिल्या, कुणाकडून अपेक्षा नव्हत्या ठेवल्या मी कधीच. फक्त देवाला एवढंच माझं भोलेनाथाला मागणं होतं की माझ्या कष्टाला बळ दे, आणि ती दिलं माझ्या देवाने मला. तर त्या बाईला माझं एवढंच सांगणं आहे की बाई असं कमेंट करताना एखाद्या म्हणजे लेकरा बाळाच्या आईला कमेंट अशी करताना बाया 10 वेळा विचार करायचा की आपण काय बोलतोय ह्याचं बी जरा भान ठेवायचं. आणि जर ह्या गोष्टी करायच्याच जर म्हणलं तर मी तुला पण विचारणार नाही ना, तुला विचारणार नाही मी, आणि करायचं म्हणल्यावर करणार ना मी. मी कुणाला विचारणार नाही की मी ही गोष्ट करणार आहे म्हणून. ज्यावेळेस माझ्या मनाला वाटेल ना मी आता ह्याच गोष्टी करणार, त्यावेळेस करीन मी.
ती माणसाची म्हण आहे, माणूस स्वतःहून वाईट मार्गावर जात नाही, त्याला ही जग वाईट मार्गावर घालवतं. भावा बहिणीनं, तुम्ही आत्तापर्यंत माझं व्हिडिओ बघितल्यात, कधी असं शरीर प्रदर्शन करून किंवा कुणाला इशारं ही असल्या गोष्टी कधी व्हिडिओमध्ये बघितल्यात का? माझं व्हिडिओ तुम्हाला भांडणा तांडणाचं बघचाल तुम्ही. जी माझी घरची रिअल रिअल कहाणी आहे ना, ही मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. मी कधी वायपट वागून व्हिडिओ बनवलं नाही तर सोशल मीडियावर किंवा यूज लाईकसाठी मी शरीर प्रदर्शन केलं नाही लोकांना. आजकाल जी बायका आहेत ना, करतात ना सोशल मीडियावर पैसे कमवायसाठी, तसं कधी केलं नाही. त्याच्यामुळं पुढचा माणूस बघूनच आपण त्याला कमेंट टाकायची असती. आणि जर कुठली गोष्ट जर कुणाला करायची म्हणलं तर तो कुणाचा विचारपूस घेत नाही. मला जर करायचंच असतं ना तर लय मी पहिलंच केलं असतं. ज्यावेळेस मी परिस्थितीला झुंजत होती त्यावेळेसच केलं असतं. मला गरज नाही असलं असलं करायची. त्याच्यामुळं कुणाचं मन दुखल इतकं पण खाली नका जाऊन बोलू. चला मग भावा बहिणींनो, जेवण नाही केलं आज मी दिवसभर. आज दिवसभर जेवण नाही केलेलं, दिवसभर उपाशी आहे.